आमचं रक्षाबंधन अजून सुरूच होतं, कारण माझा भाऊ राहतो गावी आणि तो सगळ्यात छोटा आहे, पण उंचीने सगळ्यात मोठा आणि आमचा सगळ्यांचा लाडका. खरं तर माझ्या भावाचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे, तो कधीच कोणाच्या हातून राखी बांधत नाही. जोपर्यंत आम्ही दोघी बहिणी त्याला राखी बांधत नाही तोपर्यंत तो कोणाच्याही हातून राखी बांधून घेत नाही. त्यामुळे त्याचं रक्षाबंधन अपुरंच होतं. तर आज आम्ही असं रक त्याला राख्या बांधल्या आणि आज आमचं चार पाच दिवसानंतर रक्षाबंधन पूर्ण झालं. आज त्याचं तर रक्षाबंधन झालंच होतं, पण सोबत अजूनही दोघे भाऊ होते, तर आपण त्यांचंही रक्षाबंधन पाहणार आहोत. आमचा चिमुकल्याची ये जा चालू आहे आणि आमचं एकीकडं रक्षाबंधन चालू आहे. तर अशी मोत्याची सुंदर राखी बांधून आमच्या बहीण भावाचं रक्षाबंधन झालं.
हा मावशीचा मुलगा.
हा माझा नेवीतला भाऊ, मी बऱ्याचदा व्हिडिओमध्ये याच्याबद्दल बोललेली आहे आणि आज तोही नशिबाने हजर होता, कारण नोकरीच्या निमित्ताने तो एकदा बाहेरगावी गेला की अगदी सहा सहा महिने तो बाहेर असतो. तर त्याच्यासोबतही आता छान माझं रक्षाबंधन झालं. आता हा आमचा सगळ्यात छोटा, तर तो नेहमीच असतो, पण कामात खूप बिझी असतो. खरं तर रक्षाबंधनला आधीच निमंत्रण दिलं होतं आणि सगळ्या बहिणींसाठी छान जेवणही केलं होतं, पण रक्षाबंधनच्या दिवशी खूप ट्रॅफिक होतं आणि मी त्या दिवशी मामाच्या घरी गेलेली, त्यामुळे मला त्याच्याकडे जायला वेळ मिळाला नाही. पण त्याने ती गोष्ट समजावूनही घेतली आणि मग आमचं असं छान गावी एकत्र रक्षाबंधन झालं. तर सगळेच खूप हॅप्पी होतो. त्यानंतर मस्त आम्ही रक्षाबंधन झालं, सगळेजण एकत्र बाहेर फिरायलाही गेलो. खूप दिवसानंतर एकत्र आलो होतो. मस्त सगळ्यांनी एकत्र मिसळ खाल्ली आणि त्यानंतर सगळेजण आम्ही देवदर्शनालाही गेलो. माझे भाऊ तर प्रेमळ आहेतच, पण त्यांना सपोर्ट करणाऱ्या माझ्या वहिन्या त्याही खूप छान आहेत आणि खूप प्रेमळ आहेत. अशा या माझ्या भावांना माझे खूप सारे आशीर्वाद आणि खूप खूप प्रेम.